हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे आणि आज आपण मका आणि मिक्स व्हेज भाज्यापासून स्वादिष्ट असा हेल्दी नाश्ता तयार केलेला आहे, तो आज आपण बघणार आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मका आणि मिक्स भाज्यांपासून नाश्ता तयार करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. नाश्ता तयार करण्यासाठी ओली मका चॉपरमध्ये थोडी थोडी घेऊन मी बारीक करून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ओली मका फिरवून घेतली तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला मका बारीक करून घ्यायची आहे. जास्त पण बारीक मी या ठिकाणी केलेली नाही. यामध्ये आता आपण अर्धी वाटी सिमला मिरची चिरून घालत आहे आणि अर्धे गाजर आपण चॉपरमध्ये बारीक करून घेतलेले आहे, तेही आपण यामध्ये घालत आहे. एक टॅमॅटो आपण चिरून घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये घालत आहे. यामध्ये एक दीड चमचे अद्रक लसूण पेस्ट घालत आहे. पाच सात आपण हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, त्याही आपण यामध्ये घालत आहे. मसाल्याच्या डब्यातील छोटा एक चमचा हळदी पावडर घालत आहे, मोठा एक चमचा लाल तिखट पावडर आणि थोडीशी आपण यामध्ये हिंग पावडर घालत आहे. अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि एक चमचा गरम मसाला पावडर आपण यामध्ये घालत आहे. एक चमचा ओवा आपण हातावरती चुरडून यामध्ये घालत आहे आणि चवीसाठी आपण यामध्ये बारीक मीठ घालत आहे. एक वाटी बेसनाचे पीठ आपण यामध्ये घालत आहे आणि आपण यामध्ये तांदळाचे पीठ घालणार आहे. एक वाटी तांदळाचे पीठ घालून आपल्याला हे सर्व पीठ आणि मसाले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. पाणी न घालता आपल्याला हे पीठ आणि सर्व मसाले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर गरज वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी एक दोन चमचे पाणी घेऊन पीठ मळून घेऊ शकता, पण मी या ठिकाणी पाणी न घेता पीठ आणि सर्व मसाले एकत्र मिक्स करून घेत आहे.
गरज लागत असेल तरच फक्त एक दोन चमचे पाणी घ्या, जास्त पाणी मळण्यासाठी घेऊ नका. तर अशा पद्धतीने आपण पीठ आणि सर्व मसाले आणि भाज्या एकत्र मळून घेतलेल्या आहेत. हाताला थोडेसे तेल लावून तयार केलेल्या पिठातील छोटा गोळा घेऊन आपण त्याला गोल आकार देऊन असा कटलेटप्रमाणे आपण त्याला गोल आकार देऊन घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण मका आणि मिक्स भाज्यांपासून कटलेट तयार करत आहे. मोदक उकडून घेतो आपण त्या चाळणीला मी थोडेसे तेल लावून सगळीकडे पसरवून घेत आहे आणि आपण तयार केलेले कटलेट चाळणीमध्ये ठेवणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण सर्व पिठाचे कटलेट तयार करणार आहे. तर मी या ठिकाणी चाळणीमध्ये कटलेट उकडून घेणार आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात कटलेट तयार करायचे असतील तर तुम्ही इडलीच्या भांड्यामध्येही कटलेट उकडून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण सर्व कटलेट तयार करून घेणार आहे आणि चाळणीमध्ये लावून घेत आहे. तयार केलेल्या पिठापासून आपण आठ नऊ कटलेट तयार केलेले आहेत. कटलेट उकडून घेण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी चार ग्लास पाणी उकळून घेतलेले आहे. आता आपण याच्यावरती चाळण ठेवून चाळण आपली पातेल्यावरती पोलार अलगदवरती राहिली पाहिजे अशी आपल्याला ठेवायची आहे आणि झाकण ठेवून आपण कटलेट दहा पंधरा मिनिटे शिजवून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण दहा पंधरा मिनिटे कटलेट शिजवून घेतलेले आहेत. आपण अशीही कटलेट खाऊ शकतो किंवा आपल्याला आता गरज नसेल तर आपण एका डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये दोन तीन दिवस ठेवली तरी चांगली राहतात आणि जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण काढून तव्यावरती फ्राय करून खायला घेऊ शकतो. तर अशी बंद डब्यामध्ये कटलेट दोन तीन दिवस फ्रीजमध्ये चांगली राहतात. मी आता कटलेट फ्राय करण्यासाठी फ्रीजमधून काढून घेतलेले आहेत आणि आपण आता तव्यावरती थोडेसे तेल टाकून आपण कटलेट फ्राय करून घेत आहे. जर तुम्हाला तळून खायला आवडत असतील तर तुम्ही तळूनही या ठिकाणी कटलेट खाऊ शकता किंवा न तळताही किंवा असे फ्राय करूनही थोड्याशा तेलामध्ये फ्राय करूनही घेऊ शकता. तर आपण गरम तव्यावरती थोड्याशा तेलामध्ये कटलेट दोन्ही बाजूंनी चांगल्या कुरकुरीत अशा फ्राय करून घेणार आहे. एक बाजू कुरकुरीत भाजून झाल्यानंतर आपण पलटी करून दुसरी बाजूही कुरकुरीत भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण मका आणि मिक्स भाज्यांपासून हेल्दी असा नाश्ता तयार केलेला आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोचवत राहील. आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.